तुमच्या फोनच्या गॅलरीमध्ये जायचं आहे. तुमच्या फोनची गॅलरी ते ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर पहा, एकदम होम स्क्रीनवरती जायचं आहे गॅलरीच्या. जसं की आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे जो अल्बम पर्याय आहे तिथे मी क्लिक करतोय. काहींच्या फोनमध्ये अल्बम हा पर्याय नसेल तर त्यांच्या फोनमध्ये डस्टबिन किंवा ट्रॅशबिन किंवा रिसायकल बिन असा नावाचा एक पर्याय असेल, तो तुम्हाला शोधायचा आहे. तर तुम्हाला माझ्या फोनमध्ये आता ट्रॅशबिन नावाचा एक पर्याय दिसेल. तर ट्रॅशबिन किंवा रिसायकल बिन अशा नावाचा जो पर्याय असतो त्याच्यामध्ये आपण ज्या फाईल डिलीट करतो, मग ते फोटोज असो, व्हिडिओज असो किंवा आणखी काही फाईल असो, डॉक्युमेंट वगैरे, ते सर्व या ट्रॅशबिनमध्ये जमा होतात. त्याच्यामुळे ते फोनमधून पूर्णपणे गेलेल्या नसतात. तर हे ट्रॅशबिन तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर पहा, याच्यामध्ये खूप अशा फाईल आहेत ज्या मी डिलीट केल्या होत्या. तुम्ही वरती पाहू शकता, डिलीटेड आयटम्स 7.70 GB इतके आहेत. तर यातील तुम्हाला जे रिकवर करायचे आहे, जे पुन्हा फोनमध्ये घ्यायचे आहे, ते एकदा पहा आणि ते पुन्हा रिकवर करा. आणि जर नसतील करायचे तर खाली क्लिअर ऑल हा जो पर्याय आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. कारण क्लिअर ऑलवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ह्या ज्या आता फाईल दिसत आहेत ट्रॅशबिनमधल्या, त्या सर्व फाईल डिलीट होतील. म्हणजे ज्या कामाच्या नाहीत, ज्या आपण आधी डिलीट केल्या होत्या, त्या ह्या फाईल पूर्णपणे या मोबाईलमधून डिलीट होतील. त्यामुळे जो वरती तुम्हाला दिसत होता 7.77 GB, तर तेवढ्या फाईल तुमच्या मोबाईलमधून डिलीट झालेल्या आहेत आणि तेवढी जागा आता तुम्हाला तुमच्या फोनमध्ये मिळणार आहे. तर चला, त्याचा लाईव्ह प्रूफ मी दाखवतो. व्हिडिओ मी मध्ये अशी स्किप नाही करत आहे, कट नाही करत आहे, डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो. त्यासाठी पुन्हा मी आता फाईल मॅनेजरमध्ये आलो आहे. इथे पहा, आता मी रिफ्रेश करतो. हे पहा, रिफ्रेश केल्यानंतर आता किती फरक पडलेला आहे. इथे स्टोरेज तुम्ही पाहू शकता, जो आधी 89% होता तो आता 74%पर्यंत खाली झालेला आहे. तर एवढी जागा मिळालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या ट्रिक्स वापरू शकता. तर अजून एक ट्रिक्स आहे, ती जास्त जण सांगत नाही कोणी, पण मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्णपणे पहा. तर या